महाराष्ट्रात महिलांवरील लैंगिक अत्याचार विरोधात संपूर्ण देशामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे या अनुषंगाने कल्याण डोंबिवली उल्हासनगर येथील महाविकास आघाडी यांच्या वतीने पूर्ण शहरामध्ये निषेध आंदोलन करण्यात आले आपल्या हाताला तोंडाला दंडाला काळे फित बांधून जाहीर निषेध करण्यात आले या सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली ज्या नराधमाने चिमुकल्या शाळकरी मुलींवर अमानुष लैंगिक अत्याचार केले त्या बदमाश नराधन आरोपीला वाशीची शिक्षा व्हावी म्हणून महिलांनी आक्रोशमध्ये घोषणाबाजी करत सरकारचा जाहीर निषेध केला आंदोलनात सामील झालेल्या सर्व महिलांनी विशेष मागणी करत आपला रोष व्यक्त केला या प्रसंगी महेश तपासे सचिन पोटे राकेश मुता कांचन कुलकर्णी धनंजय बोराडे भगवान भालेराव अंजली साळवे वसुधा बोराडे जया कैलास तेजी शरद पाटील आणि महाविकास आघाडीच्या सर्व महिला आणि पुरुष कार्यकर्त्या आणि याशिवाय मुलींचा सहभाग मोठ्या संख्येने दिसून आला साडेतीन चार वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार होतोय त्याच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन जनपक्ष मासतोय स्थानिक जनता पालक उत्स्फूर्त आंदोलन करताय त्या आंदोलनकर्त्यावर सरकार कारवाई करते मागणी काय होती की त्या ज्या अपराधी आहे त्याला फाशी द्या त्या साडेतीन वर्षाच्या किंवा चार वर्षाच्या मुलीचा त्याच्या गेल्या आठ दहा दिवसामध्ये कसा छळ झाला पोलीस देशामध्ये दे गेल्यानंतर दे तक्रार घ्यायला बारा बारा तास हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं वाट बघावी लागते बारा बारा तास म्हणजे संवेदनशील प्रशासन आहे संवेदनशील शासन आहे त्याच्या निषेधार्थ तिथल्या लोकांनी उत्पूर्त बंद म्हणजे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला असून केली त्यांना जो पोलीस कस्टडीमध्ये टाकलं म्हणजे लोकांनी बोलायचंच नाही का आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये अतिशय कायदानी आणि पूर्ण बिघडलेली आहे त्यांच्या काळामध्ये महिलांवर अत्याचार गुन्हेगारी वाढते आणि आता आपण या ठिकाणी बघतो या ठिकाणी जवळपास दहा बारा हे असे डान्सबार आहेत मध्यंतरी बार बंद करण्याची सरकारने काढलं पण आता अगदी जोरजोरात जोर चालू आहेत अशा प्रकारचं शासन हे निष्क्रिय आहे हे लोकांच्या कामासाठी नाही आहे विकासासाठी नाही आहे इथं शासन करते तोडफोडीच्या राजकारणामध्ये बसले तर त्यामुळे लोकांवर अत्याचार होत आहे अत्या अन्याय होता अत्याचार होत आहे आणि त्या सरकारला जागा करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या जा वतीनं महाराष्ट्र बंदचं आंदोलन केलं होतं काल सकाळी माननीय उच्च न्यायालयाने अगदी ते फिर्यादी होता त्याला झापत होते की तुम्ही आमच्याकडे का आला हे तुमचं पॉलिटिकल मोटिवेटेड आहे आणि दुपारनंतर अचानक कोर्टाला जागा जागाले कोर्टाने सांगितलं नाही हे आंदोलन बेकायदेशीर आहे अशा प्रकारचं सरकारनं अशा प्रकारचं कोर्ट जर एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी असतं तर आत्तापर्यंत आपल्याला स्वातंत्र्य मिळालंच नसतं कारण महात्मा गांधींनी चळवळ केली असकार आंदोलन केलं बंद केले हे असंच केले नाहीत लोकांनी बलिदान दिलं त्याचबरोबर असकारता चळवळ सुरू होती आणि म्हणून या बंदच्या आणि अशा प्रकारच्या संविधानाने दिलेला आम्हाला त्यानंतर तो संविधान आहे तो आम्हाला अधिकार दिलेला आहे की शांततापूर्ण पद्धतीनं लोकांचा जनआक्रोश हा बाहेर निघावा नाहीतर त्याला वेगळं वळ मिळतं हा दाबण्याचा प्रयत्न त्याचा उफाळून एक दिवस या महाराष्ट्रामध्ये विचित्र उत्क्रांतीकडे म्हणून महाविकास आघाडीनं काल ठरवलं होतं की बंद करायचं परंतु हायकोर्टाने त्याला बंदी घातली पुन्हा सांगतो की अशा प्रकारचं सरकार त्या काळी असतं आतापर्यंत आम्ही गुलामच असतो आणि ती तीच गुलामगिरी पुन्हा आणण्याचा प्रयत्न या सरकारचा चालू आहे त्या निषेधार्थ काल महाविकास आघाडीने त्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही निषेधाचे आंदोलन करणार लोकांना जागृत करायचं जा काम आणून लोक जागृत झालेले जा। आहेत योजना नको आम्हाला पंधराशेने आम्हाला काय होणार नाही तर राश पण आम्ही जे आहे आमच्या कच्च्या बच्च्या मुला मुलाबाळांचं आम्ही आमच्या मुलीबाळी सुरक्षित राहावं एवढीच मागणी करा माणूस जगतो त्या मुलांसाठी पुढची पिढी पुढचं भविष्य तेच जर धोक्यात आहे शाळा या धोक्यात आहेत रस्त्यावर अपराध घडत आहेत रस्त्यावर नंगे तलवारी फिरणारी गांजाडी आणि गांजे गांजा पिणारी मुलं फिरत आहेत कसे सुरक्षित असणार आणि म्हणून हा जलद प्रक्षोभ आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे निषेधाचे आंदोलन आहेत आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि अशा प्रकारचा अपराध पुन्हा या महाराष्ट्रात होऊ नये या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महारा महाराष्ट्र आहे आजच्या शाहू फुले यांच्या विचारधारेचं महाराष्ट्र आहे पण इथं गलीच्या राजकारणामुळे महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला चाललेला आहे एक अराजकतेकडे आज देश चाललेला आहे आणि महाराष्ट्र चाललेला आहे तुम्ही आरोपीला फाशी द्यायची मागणी केली आता होय ते काय आहे त्याच्यामध्ये म्हणजे घेतली पाहिजे फाशी दिली पाहिजे सी सी टी व्हीमध्ये प्रदर्शित झालेलं आहे त्यामुळे अशा प्रकारचा अपराधाला तात्काळ दंडक शिक्षा झाली पाहिजे फाशी झाली पाहिजे आणि अशा प्रकार पुन्हा या महाराष्ट्रात होणार आंदोलना इलेक्शन मध्ये म्हणून बहीण आज लाडकी होते पंधराशे रुपयेची भीक नकोय आम्हाला सुरक्षा हवी आहे जिथे तुम्ही सांगतात की महिलाला पुढे घेऊन गेलं पाहिजे शिक्षण दिलं पाहिजे जर शिक्षण घेताना ती सुरक्षित नसेल तर भविष्य कोणाचं सुरक्षित असणार आहे आम्ही मुली आता था, घरात आणि बाहेर कुठे देखील सुरक्षित नाही आहोत आताच बदलापूरमध्ये दोन मुलींवर जे लहान मुलींवर अत्याचार झाले ती कॉम्पिटेटिव्ह अधिकाणी अजून घेतली नाही चोवीस घंटे तसेच त्या आईवडील कुठे ठेवलं त्यासाठी सरकारला एकच माझी आहे की त्या आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे जर त्याला तसं नाही केलं तर बाकीचे देखील तसेच करते आणि आम्ही मुली बाहेर देखील आता पुढे जाऊ शकत नाही कुठे शिक्षणासाठी देखील जाऊ म्हणजे मुली सुरक्षित नाही महिला मुली सुरक्षित नाही कुठे सुरक्षित नाही आहे लहान आणि मोठे सगळे सारखेच झाले त्यांना घरातून बाहेर निघण्याची तर परवानगीच नाही आहे आणि अशा लोकांमुळे तर त्यांना असं असंच सोडून दिलं तर पुढे देखील असंच गुण काही होणार मग मुलींना जन्मताच मारलं पाहिजे असं वाटतं सर्व आई वडिलांना त्यांना तर शाळेत देखील सु सवलत नाही आहे काय नाही आहे तर त्याला फक्त फारशी शिक्षण दिलीच पाहिजे असंच आमची विनंती आहे माझं नाव साक्षी राम आहे बदलापूर झा बदलापूरमध्ये झालेल्या घटनेसाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत त्याच्यासाठी महिलांना सा, मुलींना सुरक्षा द्यायला पाहिजे हीच सरकारकडनं विनंती आहे आणि बदलापूरमध्ये झालेल्या घटनेमुळे सरकार पोलिसांनी घेतली नाही कंप्लेंट त्यासाठी पोलिसांकडे विनंती आहे आणि सरकारकडे विनंती आहे की महिलांना आणि महिलांना आणि मुलींना सुरक्षित ठेवलं पाहिजे आणि सर्व महिलांसाठी केलं पाहिजे आम्ही इथं म्हणून आंदोलनासाठी उभारले आहे तू कुठे झालं का मला कॉलेज जाते मी आता दहावी झाली मला अकरावीस ते ॲडमिशन झालेली कॉलेजमध्ये तुझं काय म्हणणं आहे आणखी याच्याबद्दल मुलींबद्दल असं तुम्ही पुढच्या टायमाला आम्ही लोक जाणार कॉलेजला तर आमच्याबद्दल कोणत्या मुलीबद्दल महिलांबद्दल कोणी काय हे नाही व्हायला पाहिजे आणि आरोपीला फाशी दिलीच पाहिजे मीच बिरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज